राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे वीस जानेवारी. तर आपण पाच सहा दिवसापूर्वीच एक अंदाज दिलेला होता की त्या अंदाजामध्ये आपण एकोणीस तारखेपर्यंतच थंडी सांगितलेली होती. अगदी तोच वातावरण निर्माण, बरोबर तेच वातावरण आहे एकोणीस तारखेपर्यंत, म्हणजे पंधरा पंधरा तारखेला अंदाज दिलेला होता तो पंधरा ते एकोणीस दरम्यान कडाक्याची थंडी राहील संध्याकाळची, हे आपण त्या अंदाजामध्ये सांगितलं होतं. आणि एकोणीसपासून पुढे मात्र थोडी थंडीमध्ये कमी येणार आहे. तर त्याप्रमाणेच आता बघा थंडीमध्ये आजपासून म्हणजेच एकोणीसपर्यंत, म्हणजे आजपासूनच थंडीमध्ये कमी येणार आहे. आजपासून थंडीमध्ये म्हणजे जवळपास तेवीस चोवीस तारखेपर्यंत थंडीमध्ये कमी राहणार आहे. तर पुढे आभाळ समजा ढगाळ वातावरण, तर त्यामध्ये आज आज वीस तर ढगाळ वातावरण मराठवाड्याच्या बीड, परभणी, जालना, लातूर, नांदेड नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण, नांदेड, हिंगोली या भागामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्येच पुढ आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये म्हणजे ह्या तीन चार दिवसामध्ये वीस ते चोवीसच्या दरम्यान तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि अमरावती आणि बुलढाणा अमरावती आणि बुलढाणा इथे थोडी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे दोन ते तीन दिवसामध्ये. तर विदर्भामध्ये सुद्धा जे जिल्हे सांगितले आहेत तिथे सुद्धा एका दोन तुरळक ठिकाणी पेंडवणी पावसाची शक्यता आहे, जास्त पावसाची शक्यता नाही तशी, उगं पेंडवणी थोडं. आणि मराठवाड्यामध्ये मात्र हे जे जिल्हे सांगितलेले तिथे मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, असं जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे तिथे काय अशी म्हणजे जास्त पावसाची काही तशी शक्यता नाही. हा झाला आपला अंदाज चोवीसपर्यंत. चोवीसपासून पुढे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेदरम्यान सुद्धा पावसाची शक्य सॉरी चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ह्या तारखेपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता नाही मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा. पण अठ्ठावीसला मात्र वातावरण बदलणार आहे. तर अठ्ठावीसला वातावरण बदलण्यासाठी तुम्ही एक दक्ष आता दक्षता घ्या की स्वतःची जी कामे राहिलेली आहे तुमची जी ती उरकून घ्या थोडी. तर पुन्हा अठ्ठावीसपासून पुढे अठ्ठावीस ते सात फेब्रुवारी दरम्यान पावसाची शक्यता आहे. तर मी हे अंदाज तुम्हाला हे अंदाज तुम्हाला एका महिन्यापूर्वीच एक दिलेला आहे आणि पंधरा दिवसापूर्वीच एक दुसरा एक अंदाज, म्हणजे त्या दोन अंदाज असे ह्याच्यामध्ये दिलेले आहेत की आठ आठ तीस जानेवारी ते सात फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये पावसाची शक्यता आहे, असे दोन अंदाज माझे झालेले आहेत. तर त्या अंदाजामध्ये मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलेलं होतं की पाऊस फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये येण्याची शक्यता आणि त्याच्या अगोदरच एक अंदाज दिलेला होता की ते तीस जानेवारीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला वातावरण आहे. पण हा जो पाऊस आहे तो पहिला टप्पा आहे, म्हणजेच फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये थोडा पावसाची शक्यता आहे. पण तो पाऊस जे आहे तो पाऊस असा एवढा जास्त पाऊस नाही, त्यामध्ये सुद्धा पण पावसाची शक्यता आहे चांगली, भरपूर पावसाची शक्यता आहे. म्हणजे म्हणजे बघा मी काय बोलतो की पावसाची शक्यता आहे पण भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. जे आपण सत्तावीस नोव्हेंबरला दिवशी जो पाऊस पाहिलेला आहे तशी पावसाची शक्यता नाही. त्याच्यामध्ये जर वातावरणात जर बदल झाला तर तुम्हाला मी त्याच्याबद्दल सुद्धा अंदाज देणारच आहे, पण पावसाची त्याच्यामध्ये शक्यता आहे, तर आपली कामं उरकून घ्यावी. तर या दरम्यान म्हणजे त्यावेळेस मी तुम्हाला एक मोठा अंदाज दिला होता की त्यावेळेस म्हणजे अवकाळी पावसाचा अवकाळी पाऊस म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल दरम्यान जे अवकाळी पाऊस पड पडण्याची शक्यता आहे अंदाज. तर त्यामध्ये एका एका व्यक्तीने माझ्यावरती टिप्पणी केलेली आहे की तुम्हीच राहिले होते फक्त आता हवामान सांगा सांग हवामानामध्ये भरती होण्यासाठी, आणि जे काही कागदपत्र लागत अस लागतात ते पण सांगून टाका, म्हणजे अनेक शास्त्रज्ञांनी हवामान खात्यामध्ये भरती होण्यास तयार होतील आणि तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांना वेड्यात काढलेला आहे. ते कशामध्ये सांगितले त्यांनी कागदपत्र भरून सांगा काय जे, कारण मी तुम्हाला मी मी त्यांना मी जे सांगितलेलं होतं की मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मी पाऊस मोज जवळपास मी वीस वर्ष झाले मी पाऊस मोजतो. तर त्यावेळेस मी तुम्हाला तुम्हाला त्या व्यक्तीचं मला वय माहीत नाही किती माझ्यापेक्षा मोठे आहे काय किंवा छोटा आहे, पण जर मला वीस वर्ष झाली मी पाऊस मोजतो त्यावेळेस तर काय काय असे आज कमेंट करतात काय काही की त्यांचा जन्मसुद्धा नव्हतो तो त्यावेळेस मी त्याचं पाऊस मोजणीचं काम केलेलं होतं जन्मसुद्धा नसताना. तर अशा कमेंट करणाऱ्या व्यक्तीकडे मी लक्ष देत नाही आणि असे कमेंट करून अशा कमेंट करणाऱ्या माझे व्हिडिओसुद्धा पाहिजे नाही तर. आणि माऊली चिकणे हवामान यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू नका.